नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नगर परिषद, महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या तिन्हीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आणि पंचायत समिती असे तीन चार निवडणुकांमध्ये जे प्रामुख्याने पाहायला मिळालं, लोकसभा आणि कदाचित विधानसभामध्ये हे घडतं, पण आत्ता प्रामुख्याने जी चर्चा मोठ्या प्रमाणात झाली ती अशी की मंत्री असो, आमदार असो, <clears throat> खासदार असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगराध्यक्ष, महापौर, पंचायत समिती सभापती किंवा सदस्य हे सगळ्या पातळीवर ज्यांनी राजकारण केलं आहे त्याच नेत्यांचे पुतण्या, पत्नी, भाऊ, मुलगा, मुलगी हे सगळे नातेवाईक आहेत. काहीचे मेहुणे, मेहुणी अशाच पातळीवर सगळे आहेत. परंतु पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, त्याच्यामध्ये अनेक ह्याच राजकारण्यांच्या पत्नी, बहीण, मुलगी अशा गोष्टी आहेत. आता काही काही राजकारण्यांच्या स्वतः पुन्हा दुसरा मुलगा, पहिला मुलगा, भाऊ असे राजकारणात आहे. एकाच कुटुंबातले पाच सदस्य ही सुद्धा मजल महाराष्ट्रात आणि देशभरात काही ठिकाणी अंशाने पाहायला मिळेल. तर आजचा मुद्दा असा आहे की जे सिल्लोडचे आमदार आहेत अब्दुल सत्तार, हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. ते काही काळ मंत्रिपदावर राहिले, कृषी मंत्रिपद त्यांनी सांभाळले. त्यांचा पहिला मुलगा तो सक्रिय आता राजकारणात असताना त्यांनी तो निवडून आणला नगर परिषदेमध्ये. आणि आता त्यांचा दुसरा मुलगा हा पुन्हा एक गट त्यांनी निर्माण केला आहे. हा एक राजकीय डावच आहे, गट निर्माण आपल्या हिशोबाने करायचा. काही ठिकाणी प्रभागही आपल्या हिशोबाने निर्माण केला असं लोक म्हणतात, तसं आता गट यांनी निर्माण केला आणि त्याच्यामधून त्यांचा दुसरा मुलगा जो आहे तो निवडणुकीमध्ये उतरला आहे. याच्यामध्ये अब्दुल सत्तारांनी ह्या काही काळापूर्वी दुसरा मुलगा राजकारणात येईल नाही येईल ह्याच्याबद्दलचे संकेत नव्हते, पण त्यांनी दिलेत. मी त्याच्या खोलात जाऊन तुम्हाला सांगतो. आता इथं पहिला जो मुलगा आहे तो समीर सत्तार ह्याला नगराध्यक्ष केलं आहे नगर परिषदेमध्ये. आणि आता थोरला मुलगा जो आहे तो अभय गट निर्माण केला जिल्हा परिषदेचा आणि त्याच्यामधून आमेर सत्तार म्हणून हे निवडणूक लढवत आहेत. तर ही जी सगळी परिस्थिती आहे त्या महानगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीपर्यंत येऊन पोहोचली. हा एक राजकीय डाव आहे. पण ज्या पक्षात सत्तार आहे त्याच्यामधली अधिकची साखळी जर सांगायची म्हणलं तर मी एक तुम्हाला यादी वाचून दाखवतो. त्या यादी वाचणं किंवा त्यातल्या गोष्टी सांगणं हा वेगळा एक चर्चेचा विषय किंवा व्हिडिओचा विषय होऊ शकतो, पण तुम्हाला ह्या निमित्ताने सत्तारांचा दुसरा मुलगा आलाय समोर, मराठवाड्यातलं काय चित्र आहे आणि एकंदरीत ज्या पक्षाचं नेतृत्व सत्तार करतात त्या पक्षाची आजची परिस्थिती काय, कारण दोन शेकलं झाल्याच्या नंतर शिंदे गट जो आहे त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे करतात. त्याच्यामध्ये आता एखाद्या व्यक्तीला उमेदवारी द्यायची म्हणल्यास नंतर, एखाद्या नेत्याच्या मुलाला उमेदवारी द्यायची नंतर द्यायची जर निर्णय झाला तर तो काय फार पक्ष नेतृत्वाकडे जायची गरज नाही. स्थानिक पातळीवर निर्णय घेतात, तिकीट देतात आणि जे नेते आहेत जे मंत्रिपदावर आहेत यांनी आपापल्या नातेवाईकाला देताना फार एकनाथ शिंदेकडे जायची, त्याच्यावरती चर्चा करण्याची अशी काय गरज भासली त्यांना असं वाटत नाही, कारण ज्या प्रमाणात निवडणुकीत निकाल आपले उमेदवार दिली गेली. तुम्हाला मी एक यादी वाचून दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. एक लक्ष द्या, आत्ता काय परिस्थिती.
समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत, मुलगी हर्षदा नगरसेवक म्हणून निवडून आले, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. आता आपल्या दोन्ही मुलांना उमेदवारी देण्यासाठी त्यांना कोणी रोखलेलं नाही, दिली त्यांनी. आता शिरसाटच स्वतः असल्यामुळे त्याच्या पाठोपाठ मागच्या बाकावर जर म्हणलं तर आता आपण ज्यांचा विषय घेतला अब्दुल सत्तार, त्यांचे चिरंजीव आता नगरसेवक आहेत. दुसरा एक गट निर्माण करून जिल्हा परिषदेत त्यांनी उमेदवारी दिली, तो मुलगा त्यांना निवडून आणायचा. वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांनी त्यांच्या भावाला नगरपालिकेमध्ये निवडणुकीत उमेदवारी दिली होती, ते पराभूत झाले. आमदार प्रदीप जयस्वाल छत्रपती संभाजीनगरमध्ये यांनी त्यांचा मुलगा ऋषिकेश जयस्वाल यांना नगरसेवक म्हणून निवडून आणण्यासाठी गुलमंडीत म्हणजे ठाणच मांडलं होतं. संदीपान भुमरे यांचा मुलगा सध्या आमदार आहे, कैलासबापू भुमरे. आता ते जिल्हा परिषदेत त्यांनी काम पाहिलेले. आता जिल्हा परिषद पाचोड गटामधून त्यांनी त्यांचे पुतणे शिवराज भुमरे यांना उमेदवारी दिली. भुमरेंनी, ते खासदार आहेत छत्रपती संभाजीनगरचे. जालना जिल्ह्यात काय परिस्थिती, तिथं शिंदे शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर यांनी त्यांची मुलगी दर्शन यांना निवडून आणण्यासाठी बरेच जीवाचं रान केलं. त्यांच्या प्रचारासाठी आपल्या रावसाहेब दानवेंच्या कन्या त्या सुद्धा गेल्या होत्या. पुन्हा आता त्यांचे बंधू संतोष दानवे तिथं ऑलरेडी आहेत, बाजार समितीवर त्यांचं वर्चस्व आहे. धाराशिवमध्ये माजी आमदार रवींद्र गायकवाड यांचा मुलगा किरण गायकवाड हे सध्या उमरगा नगरपालिकेमध्ये आहेत, नगराध्यक्ष आहेत. आता त्यांच्या पत्नी उषा गायकवाड यांना जिल्हा परिषदेमध्ये उमेदवारी दिली. उमरगा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी त्यांच्या कन्याला पंचायत समितीमध्ये उमेदवारी दिली. धाराशिव जिल्ह्यातील भूम परांडा मतदारसंघात तानाजी सावंत यांचा पुतण्या धनंजय सावंत हे जिल्हा परिषदेच्या राजकारणात पूर्वीपासून सक्रिय आहेत. आता स्वतंत्र उमेदवार त्यांनी उभा केले. नांदेडमधली काय स्थिती आहे? नांदेड जिल्ह्यात आमदार बालाजी कल्याणकर यांचे चिरंजीव सुहास कल्याणकर हे नगरसेवक म्हणून निवडून आले. नांदेड जिल्हा प्रमुख उमेश मुंडे यांचा मुलगा योगेश मुंडे निवडून आला. युतीमध्ये असताना त्यांची आई नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या, ते येत होत्या. यादीमध्ये आमदार आता ह्याच्यामध्ये संतोष बांगर यांचे भाऊजाई आता हिंगोलीमध्ये नगराध्यक्ष आहेत. आमदार यांचे मोठे बंधू म्हणजे हे बांगर यांचे मोठे बंधू श्रीराम यांची पत्नी निवडून आल्यानंतर त्यांनी हे जी पक्षात फूट पडली तर त्यांचा मुलगा नगरसेवक व्हावे याच्या यासाठी म्हणजे अख्खी यंत्रणा शिंदे गटात काम करत असा एक इतिहास आहे, त्याच्यामध्ये बातम्या झाल्या. आणि आता शिवसेनेमध्ये असलेले शिंदे यांच्या पक्षात नातेगोत्यातला जो काही प्रचार आहे तो सध्या इथपर्यंत आला आहे. आणि खाली आता फायनल म्हणजे याच्यामध्ये कोणालाही परवानगी घ्यावी, मी जी एवढी यादी वाचली याच्यामध्ये कोणालाही परवानगी घ्यायची गरज नाही. पक्ष नेतृत्व आपापल्या पातळीवर हे देतात आणि उमेदवार निवडून पण येतात. तर सध्या हे शिवसेनेतले काही पराभव होतात, आता सध्या राजकारण आहे. अब्दुल सत्तार यांनी आपल्या मतदारसंघामध्ये ही जी सगळी परिस्थिती आहे हा सांगण्याचं कारण एवढंच की आता आपला मुलगा पहिला, पुन्हा दुसरा, मुलगी असेल तर मुलगी, मुलगी मुलगा हे सध्या सुरू आहे.